नमस्कार प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच 15 फेब्रुवारीच्या भागात तुम्ही पाहणार आहात, लीला चक्क अमरण उपोषणला बसलेली आहे आणि तिने घोषणाच द्यायला सुरुवात केलीत, आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. आता घरातले सगळेच जण जमतात, सगळे लीलाला विचारू लागतात, काय चालू आहे हे लीला? लीला म्हणते, एजेकडून माझ्या काही मागण्या आहेत, त्या पूर्ण झाल्याशिवाय मी काही खाणार नाही, काही पिणार नाही, मी अमरण उपोषणला बसली आहे. आता आजी ही लीलामध्ये सामील असते. थोड्याच वेळात तिथं एजे येतो. हे सगळं पाहून एजे तिला विचारू लागतो, लीला आता हे काय नवीन सुरू केलेस, हे काय चाललंय तुझं? तशी लक्ष्मी सांगते, एजे ती अमरण उपोषणला बसली आहे. लीला मात्र एजेशी काहीच बोलत नाही. एजे म्हणू लागतो, लीला मी तुझ्याशी बोलतोय, काय चाललंय तुझं? आता आजी म्हणतात, अरे लीलाच्या काही मागण्या आहेत, त्या पूर्ण करून टाक बाबा, तिनं सकाळपासून काही खाल्लं नाही आहे किंवा पिलं नाही आहे. एवढ्यातच मुलगा म्हणतो, बाबा I am sorry, पण लीला अशी उपोषणाला बसली आहे, बरं नाही वाटत ना, त्यामुळं तिच्या काय मागण्या असतील तर तुम्ही पूर्ण करून टाका. आता मात्र एजे चिडतो आणि म्हणतो, क्वाईट, कुणीही मला काहीही शिकवू नका, माझं मी ठरवेन काय करायचं आहे ते. आता तो लीलाला म्हणू लागतो, लीला मला तुझ्याशी बोलायचं आहे. लीला तोंडातून शब्दही काढत नसते. आता एजे चिडून म्हणतो, लीला मी तुझ्याशी बोलतोय. आता लीला चिडते आणि आजींकडे बघून म्हणते, आजी यांना म्हणाव, जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होत नाहीत ना तोपर्यंत मी यांच्याशी बोलणार नाही. आता मात्र हे ऐकून एजेची बोलतीच बंद होते. दुर्गा आणि इतर दोन सुनांना हा लीलाचा मूर्खपणाच वाटत असतो. तर प्रेक्षक हो, लीलाचा अमरण उपोषणाचा प्लॅन सक्सेसफुल होईल का? आता तरी एजे तिला प्रपोज करेल का?
तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.